शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार बऱ्याच अशा योजना आहे जर त्या राज्यात राबवत असतं, परंतु त्यांचा लाभ ठराविक शेतकऱ्यांना हा मिळत असतो. बरेच शेतकरी शासकीय योजनांसाठी अर्जसुद्धा करत असतात, परंतु त्यांना हा लाभ मिळत नसतो. त्या प्रत्येक शेतकऱ्याला शासकीय योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, राज्य सरकारने आता नवीन धोरण लागू केलेलं आहे. या धोरणाअंतर्गत जेवढीही राज्यात शेतीविषयक योजना राबवल्या जातात, तर त्या शेतीविषयक योजना प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा फायदा कसा मिळणार आहे हेच या धोरणमध्ये राहणार आहे. मित्रांनो, त्यासाठी काय ही संपूर्ण अपडेट आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, योजनांचा फायदा आता सर्व शेतकऱ्यांना मिळणार असून लाभार्थी निवडीसाठी नवीन धोरण लागू करण्यात आलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे की राज्यात जेवढी शासकीय योजना किंवा शेतकऱ्यांसाठी योजना ज्या राबवल्या जातात, तर त्यांची जी अर्ज मागवण्याची पद्धत आहे तर ती mahadbt पोर्टलवर मागवले जातात आणि mahadbt पोर्टलवर लॉटरी पद्धत असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना निराशा ही त्यांच्या हाती लागत होती. मित्रांनो, बरेच शेतकरी हे प्रत्येक वेळीस अर्ज करत होते, परंतु त्यांना अर्जासाठी पात्र किंवा ग्राह्य धरले जात नव्हतं, कारण ते लॉटरीमध्ये बसत नव्हतं होते. हाच राज्य सरकारने विचार केलेला असून आता नवीन धोरण mahadbt पोर्टलवर लागू झालेलं आहे. आणि काय हे धोरण आहे? शेतकरी मित्रांनो, विविध कृषी योजना यापूर्वी लकी ड्रॉ पद्धतीने देण्यात येत होत्या, मात्र आता या पद्धतीला पूर्णपणे बंद करून नवीन धोरण हे लागू करण्यात आलेलं आहे. यानुसार प्रथम अर्ज करणाऱ्या शेतकऱ्याला योजनाचा फायदा मिळणार आहे. या बदलामुळे शेतकऱ्यांसाठी अधिक पारदर्शकता आणि ही सोय निर्माण करण्यात आलेली आहे. मित्रांनो, तसेच यामुळे शेतकऱ्यांना योजना मिळवण्यासाठी अनावश्यक वेळ वाया जाण्याची गरज राहणार नाही. शेतकऱ्यांसाठी राज्य व केंद्र शासनाने अनेक महत्त्वाच्या योजना या सुरू केलेल्या होत्या. यात पीक विमा योजना, सिंचन सुधारणा योजना, शेती संबंधित अनुदान, शेतकरी कर्ज सुविधा आणि आधुनिक शेती साधने मिळवण्यासाठीची योजना याचा समावेश होता. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, पिकांचे नुकसान कमी करणे आणि शेतीसाठी आधुनिक साधने उपलब्ध करून देणे आहे. आर्थिक स्थैर्यसुद्धा यामुळे शेतकऱ्यांना निर्माण होतं. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, योग्य योजनांचा लाभ घेऊन शेतकरी त्यांच्या शेतीत सुधारणा करू शकतात आणि उत्पन्नात वाढ वाढवू शकतात. यापूर्वी या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लकी ड्रॉ पद्धत वापरली जात होती. शेतकऱ्यांनी अर्ज केला आणि नशीब असल्यास त्यांना योजनाचा लाभ मिळत होता. मित्रांनो, या पद्धतीत अनेक शेतकऱ्यांचा अर्ज नसेल तरीही त्यांना लाभ मिळत नव्हता. तसेच अनेक शेतकऱ्यांना वर्षानुवर्ष वाट पाहावी लागत होती, तरीही त्यांचा अर्ज हा डोळ्यासमोर येत नव्हता. त्यामुळे अनेकांना नाराजी आणि तक्रारीसुद्धा याच्यामागे झाल्या होत्या. मित्रांनो, प्रथम येईल त्याला प्राधान्य या धोरणाअंतर्गत होतं. म्हणजे तर हीच गोष्ट राज्य सरकारने आता लक्षात घेऊन प्रथम येईल त्याला प्राधान्य देण्यात येणारे असं धोरण आता mahadbt पोर्टलसाठी राज्यात 100% लागू झालेलं आहे. नवीन धोरणानुसार जो शेतकरी प्रथम अर्ज करेल त्यालाच प्राधान्य दिले जाईल. यामुळे लकी ड्रॉ अवलंबून न राहता अर्ज लवकर करणाऱ्या शेतकऱ्यांना लगेच योजना मिळू शकतात.
या नव्या पद्धतीमुळे योजना मिळवण्याची प्रक्रिया पारदर्शक, जलद आणि सुलभ होणार आहे. मित्रांनो, लकी ड्रॉ पद्धतीमध्ये अवघ्या 35 ते 50% शेतकऱ्यांनाच योजनेचे लाभ मिळत होते. लकी ड्रॉ पद्धतीमुळे फक्त 35 ते 50% शेतकऱ्यांनाच प्रत्यक्ष फायदा मिळत होता. उर्वरित शेतकऱ्यांना योजना मिळवणे शक्य होत नसते. त्यामुळे अनेक शेतकरी अनुदान किंवा लाभ घेण्यासाठी अनेकदा अपयशी ठरत होते. या पद्धतीमुळे वेळ, श्रम वाया नक्की जात होतं. मित्रांनो, आता लाभासाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे तुम्हाला, तर शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करून नव्या धोरणाचा लाभ घेणे आवश्यक आहे. अर्ज करताना आपली माहिती, जमीन व पीक तपशील अचूक भरावे. योग्य माहिती भरल्यास योजना सहजपणे मिळू शकते. पोर्टलवर अर्ज केल्याने शेतकरी त्यांचा लाभ वेळेत आणि सुरक्षित पद्धतीने घेऊ शकतात. मित्रांनो, नव्या धोरणाचा काय फायदा होणार आहे शेतकऱ्यांना, तर या नव्या धोरणामुळे शेतकऱ्यांचा वेळ वाचेल आणि अर्ज प्रक्रियेत ताण कमी होईल. शेतकऱ्यांना त्यांचा मेहनतीचे योग्य फळ मिळेल आणि योजना अधिक परिणामकारक ठरतील. मित्रांनो, तसेच कोणावरही अन्याय होणार नाही आणि योजना न्याय पद्धतीने वाटल्या जातील. या बदलामुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि ते योजना अधिक फायदा घेऊ शकतील. बघा मित्रांनो, आता राज्य सरकारने महाडीबीटी पोर्टलसाठी हे जे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य असणारे किंवा प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य असणारे, तर हे आता धोरण महाडीबीटी पोर्टलसाठी लागू झालेलं आहे. पूर्वी लकी ड्रॉ पद्धत होती आणि लकी ड्रॉ पद्धतीमध्ये असे अनेक शेतकरी होते जे शेतकरी प्रामाणिकपणाने अर्ज करायचे, परंतु त्यांचा लकी ड्रॉ किंवा नशीब त्यांचं साथ देत नव्हता आणि त्यांचा नंबरसुद्धा येत नव्हता. तर असे शेतकरी बरेच नाराज होते. हा राज्य सरकारने विचार केला, याचा आपल्याला कौतुक आहे मित्रांनो. आता जे शेतकरी लवकर अर्ज करतील, प्रथम अर्ज करतील, तर त्यांना प्रथम लाभ देण्यात येणार आहे किंवा त्यांना प्रथम योजनेमध्ये जागाही देण्यात येणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आता महाडीबीटी पोर्टलसाठी नवीन धोरण हे लागू झालेलं आहे. या धोरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा आणि अशाच भविष्यातील शेतीविषयक योजनांसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.